नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदे ग्रुप, नांदेड. Homes Queen वरील वाचनकट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत असणारे भगवान श्रीकृष्ण व माझे सद्गुरुस्वामी वरदानंद भारती यांच्या कृपाशीर्वादाने 13 कोटी विष्णू सहस्त्रनाम पठणाचा संकल्प केला आहे. देश विदेशातील हजारो साधक या शुभ व पवित्र संकल्पात सहभागी झाले आहेत. स्वकल्याण व विश्वकल्याण या शुद्ध हेतूने हा संकल्प केला आहे. पितामह भीष्माचार्यांनी ही विष्णू सहस्त्रनामाची साधना पांडवांना सांगितली. परमपूज्य सद्गुरू स्वामी वरदानंद भारती यांनी आयुष्यभर अखंड श्री विष्णू सहस्त्रनामाची साधना केली आणि भगवान विष्णूंनी त्यांना वरदनारायण स्वरूपात दर्शन दिले. ते म्हणतात, मातेच्या अंकावरी वाढावे बाळ यापरी झाले, विष्णू सहस्त्रनामे रक्षण माझे पदोपदी केले. भगवंताची प्राप्ती हेच मनुष्याचे परमध्येय आहे. अनेक जण जेव्हा एका शुद्ध व पवित्र ध्येयाने प्रेरित होऊन साधना करतात तेव्हा ती निश्चित फलदायी होते, असे पुराणात वर्णन केले आहे. ज्या साधकांना श्री विष्णू सहस्त्रनाम म्हणता वाचता येते त्यांनी या संकल्पात सहभाग घ्यावा आणि ज्यांना शिकायचं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये स्वतःचं नाव आणि मोबाईल नंबर कळवावे. संस्कृत न जमणाऱ्या नवीन साधकांना सुद्धा यात शब्दांची फोड करून दिलेली आहे. मूळ स्तोत्रामध्ये रुद्रशाप विमोचन विधी व न्यास दिले आहे. जे लोक संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणू इच्छितात त्यांनी तसे म्हणावे व जर वेळेअभावी ते शक्य नसेल त्यांनी त्या प्रित्यर्थ ध्यानाचा श्लोक व मंत्र म्हणावे. म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 4 वेळा व ओम नमः शिवाय हा मंत्र 3 वेळा म्हणायचा. सुरुवातीचे 13 श्लोक प्रस्तावने दाखल आहेत. मुख्य स्तोत्र हे 14व्या श्लोकापासून सुरू होते, म्हणून 14व्या श्लोकापासून म्हणजेच ओम विश्वम विष्णुर्व षटकारो भूतभव्य भवत्प्रभुः या श्लोकापासून सुरुवात करावी व सर्व प्रहरणायुध ओम नमः इथपर्यंत म्हणावे.
व त्यानंतर 3 वेळा हरये नमः असे म्हणावे. यामुळे पाठ म्हणताना काही चूक झाली असेल तर त्याचा दोष लागत नाही. व सर्वात शेवटी श्री कृष्णार्पणमस्तु असं म्हणून आपली पठन सेवा भगवान श्री विष्णूंच्या चरणी समर्पित करावी. अशा पद्धतीने एक पाठ पूर्ण झाला. इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः या श्लोकापासून फलश्रुती सुरू होते. ती फलश्रुती म्हणायची आवश्यकता नाही, कारण आपण निष्काम भावनेने हा संकल्प केला आहे. म्हणजे फळाची अपेक्षा न करता, फलश्रुती न म्हणता फक्त श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पूर्ण म्हणावे. नमो नारायण. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. ॐ नमो भगवते श्री वासुदेवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमो भगवते श्री वासुदेवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमो भगवते श्री वासुदेवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमो भगवते श्री वासुदेवाय. म्हणजेच जो जगताचा स्वामी श्री विष्णू स्वतः शांत स्वरूप आहे, जो नागशय्येवर निजला आहे, जो देवांचा देव आहे, जो विश्वाचा आधार आहे, जो गगनाप्रमाणे सर्व व्यापक आहे, जो घनश्याम असून सर्वांग सुंदर आहे, जो लक्ष्मीपती आहे व ज्याचे नेत्र कमलाप्रमाणे सुंदर आहेत, जो योगीजनांच्या हृदयात राहतो, ज्याच्यापर्यंत ध्यानाच्या सहाय्याने जाता येते, ध्यानानेच ज्याचे ज्ञान होऊ शकते, जो सर्व भवदुःखाच्या भयाचा नाश करतो, अशा श्री विष्णूंचे आम्ही ध्यान करतो, त्यास नमन करतो.
हे विष्णूच्या स्वरूपाचे ध्यान आहे. सर्वसमावेशक असे परमेश्वराचे हे रूप डोळ्यासमोर आणून त्याचेवर ध्यान केंद्रित करीत साधक आता या श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठन सुरू करत आहे. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. अर्थ सांगते. विश्वम विविध आकारांमधून व्यक्त दशेला आलेले हे संपूर्ण विश्व हेच ज्याचे प्रकट झालेले रूप आहे तो विराट पुरुष, कारण हे नेहमीच कार्यामध्ये उपस्थित असते. ज्या कारणापासून हे कार्यरूप विश्व व्यक्त दिशेला आले त्या महत् कारणासच हा आकार धारण करणे शक्य आहे. स्थूल आकारमान धारण करणारे विश्व हे त्याचे व्यक्तरूप आहे, म्हणूनच त्याला विराट पुरुष असे संबोधले जाते. स एव सर्वभूतात्मा विश्वरूपो व्यतो व्ययः. संस्कृत विश्व हा शब्द विश या मूळ धातूपासून तयार झाला आहे व त्याचा अर्थ आहे प्रवेश करणे. म्हणून याचा अर्थ होतो की त्या सर्वव्यापक ब्रह्माने हे सर्व विश्व निर्माण केले व त्यातच प्रवेश करून ते विश्वाला व्यापून राहिले. या शब्दाचा दुसरा अर्थ असा होऊ शकतो की सर्व विश्व ज्याच्यामध्ये प्रवेश करून जिथे स्थिर राहते तो. ही कल्पना उपनिषदांनीही प्रमाणित केली आहे. तर्काच्या सहाय्याने आपण हे समजू शकतो की तो ईश्वरच या जगताचे कारण आहे, परंतु खोल चिंतनाने, ध्यानाने असे लक्षात येते की कार्य हे दुसरे तिसरे काही नसून कारणानेच एक रूप आहे. म्हणून मूळ कारण स्वरूप ईश्वराखेरीज जगताला वेगळे अस्तित्वच असू शकत नाही. खरे तर त्या परब्रह्माखेरीज दुसऱ्या कशातच अस्तित्व नाही आहे. मांडुक्य उपनिषदांत ओंकार एविदम सर्वम असे म्हटले आहे, तर गीतेत ओमित्येकाक्षरम ब्रह्म असे उद्धृत केले आहे.
विष्णुः विवेष्टी व्याप्नोती इति विष्णुः, जो सर्व व्यापून राहतो तो विष्णू, अशी ह्या शब्दाची उकल करता येईल. ज्याचा सर्वत्र पसरून राहणे, व्यापून राहणे हा धर्म आहे तो विष्णू. ईशाव्यासम इदम सर्वम, हे सर्व जगत ईश्वराने व्यापलेले आहे व त्यामध्ये तो भरून राहिला आहे. हीच कल्पना पुराणांमध्ये भगवंताच्या बटुमूर्ती वामनावताराचे खास शैलीपूर्ण वर्णन करताना मांडली आहे. त्याने आपल्या 3 पावलांनी सर्व विश्व मोजून टाकले. त्याच कार्यामुळे त्यांना विष्णू हे नाव प्राप्त झाले असे महाभारत म्हणते. तर विष्णू पुराणात असा उल्लेख आहे. यस्माद्विष्टमिदं सर्वं तस्य शक्ता महात्मनः तस्माद्देवोच्यते विष्णुर्विशेर्धातोः प्रवेशनात्. ज्या महान आत्म्याच्या शक्तीने सर्व जग व्यापले आहे तो विष्णू या नावाने ओळखला जातो, कारण विष या धातूचा अर्थ आहे प्रवेश करणे, व्यापून टाकणे. मूळ धातू विष म्हणजे प्रवेश करणे. प्रवेशनम सर्व प्राणीमात्रांनी व वस्तुजातींनी तयार झालेल्या या जगताला जो व्यापून राहतो, अंतस्थ असतो. उपनिषदांनी असेही ठामपणे सांगितले आहे की हे जे सर्व आहे ते परिवर्तनशील आहे. यत्किंच जगताम जगत, यत्किंच जगताम जगत ईशा. त्याचाच अर्थ असा होतो की तो ईश्वर या देश, काल व वस्तुमात्राने सीमित नाही. वषट्कारः. वेदातील कर्मकांड सांगणाऱ्या भागातील अनेक मंत्र वषट या शब्दाने पूर्ण झालेले आढळतात. भक्तियुक्त अंतःकरणाने हवीर्भाग अर्पण करताना त्याचा वषट शब्दाचा वापर होतो. म्हणून वषटकार या शब्दाचा असा अर्थ करता येईल की वैदिक विधीमध्ये वषट शब्दाने पूर्ण होणाऱ्या मंत्राने ज्याला आवाहन केले जाते व प्रसन्न करण्याकरिता हवीर्भाग अर्पण केले जातात तो वषटकार श्री विष्णू. साहचर्य नियमाने वषटकार शब्दाचा दुसरा अर्थ होईल यज्ञ, कारण श्री विष्णू स्वतःच यज्ञ स्वरूप आहेत. उपनिषदांमध्येही या अर्थाने वषटकार शब्दाची योजना केलेली आढळते. जसे यज्ञो वै विष्णुः म्हणजे यज्ञ हाच विष्णू आहे.
भूतभव्य भवत्प्रभुः, जो भूतकाळ, भविष्य व वर्तमान काळाचा स्वामी आहे असा ईश्वर. काल ही कल्पना आपल्या बुद्धीने तयार केलेली आहे व दोन अनुभवांमधील अंतर म्हणजेच काल असे तिचे स्पष्टीकरण करता येईल. आपले अनुभव विचारांच्या स्वरूपात नोंदविले जातात व हे विचार नेहमीच बदलणारे असतात. या विचारांचा बदल आपण अनुभवतो, समजून घेतो. हे विचारांचे परिवर्तन जाणणारा त्या विचारांपेक्षा निश्चितच कोणीतरी भिन्न असला पाहिजे. अर्थात जो ह्या परिवर्तनरूपी कालाला प्रकाशित करतो, जाणतो, तो आत्मा म्हणजेच श्री महाविष्णू. तो या कालबंधनाने बांधला जात नाही. भूतकृत, सर्व जीवमात्रांचा भूत निर्माण करणारा कृत श्री विष्णू. या शब्दाचा दोन तऱ्हेनं अर्थ करता येतो. पहिला, भूतानि करोति इति भूतकृत, म्हणजे जो सर्व प्राणीमात्रास निर्माण करतो. आणि दुसरं, भूतानि कृदंती इति भूतकृत, म्हणजे जो सर्व भूतांचा कृतांत म्हणजे संहारक आहे असा. दोन्ही ठिकाणी तेच परमतत्व कार्यरत आहे व त्याचाच आविष्कार उत्पत्ती करता, पालन करता व संहार करता असा होत असतो व हे तो त्रिगुणांचे सहाय्याने करत असतो. रजोगुणांचे प्राधान्य असता तो सर्वात्मा उत्पत्ती करता होतो. सत्वगुणांचे प्राधान्य असताना पालन करता होतो व तमोगुणाचे प्राबल्य असताना संहार करता होतो. व्यक्तिशः जेव्हा आत्मा मन बुद्धीच्या माध्यमातून कार्यरत होतो तेव्हा तो मी या स्वरूपात प्रतीत होतो. माझे व्यक्तिमत्व माझ्या विचारांच्या गुणात्मकतेवर व पातळीवरच संपूर्ण अवलंबून असते. माझ्या मानसिक धारणेप्रमाणेच मी माझ्या अनुभव विश्वाचा उत्पत्ती करता, पालन करता, अगर संहार करता होतो. ह्या तीनही अवस्थामधून व्यक्त होणारा, कार्य करणारा तो महाविष्णू होय.
भूतभृत सर्व प्राणीमात्रांचे सर्व परिस्थितीमध्ये जो भरण पोषण म्हणजे संगोपन व वृद्धी करतो तो परमेश्वर भूतभृत या नावाने ओळखला जातो. परमेश्वर अशा पद्धतीने हे भरण पोषण करतो त्याचे सुंदर वर्णन गीतेच्या 15व्या अध्यायात आले आहे. त्या ठिकाणी भगवान स्वतःच सांगतात की सूर्यातील तेजाच्या रूपाने, वनस्पतीमधील वृद्धीच्या रूपाने, अन्नातील पोषण गुणाने व अग्नीतील उष्णतेच्या रूपाने तोच सर्वत्र अस्तित्वात असतो व सर्वांचा उपभोग घेतो. मन बुद्धीच्या सहाय्याने होणाऱ्या सर्व कर्माचा तो अध्यक्ष आहे. सर्व प्राणीमात्रांची वृद्धी व पोषण करणारा आहे. म्हणून सर्व प्राणीमात्र त्याचीच रूपे आहेत. भाव भवती इति भावः. जो स्वतःच जगतातील जडचेतन वस्तू व प्राणी रूपाने असतो किंवा होतो तो श्री विष्णू. सर्व विश्वातील ज्ञानग्रहणक्षम प्राणी व संवेदन रहित जड वस्तू यामधील केवळ अस्तित्व स्वरूप तोच आहे. म्हणूनच त्याला भाव अशी संज्ञा दिली आहे. भूतात्मा सर्व प्राणीमात्रांचे ठिकाणी असलेला आत्मा तोच आहे. सर्व प्राणीमात्रांचे असणे म्हणजे अस्तित्व तोच आहे. ज्याप्रमाणे विश्वव्यापी आकाश लहान खोलीमध्ये सीमित झाले असता मठाकाश होते व तेच आकाश पात्रांत सामावले असता घटाकाश होते, त्याचप्रमाणे तोच अनंत आत्मा प्राणीमात्रांच्या माध्यमातून त्या प्राण्याचा आत्मा या स्वरूपात प्रतीतीस येतो. आकाश सर्व ठिकाणी सारखेच असते, त्याचप्रमाणे ते एकच परमतत्व सर्वत्र असून प्रत्येकाच्या ठिकाणी आत्मस्वरूपाने प्रकाशते. त्या परमतत्वास, विश्वात्म्यास वेदांतामध्ये परब्रह्म असे म्हटले आहे. भागवतामध्ये तूच सर्व प्राणीमात्रामधील आत्मा आहेस व त्यांना ज्ञान व प्रकाश तूच देतोस असे त्यांचे स्तवन केले आहे. कंठोपनिषदामध्ये एको वशी सर्व भूतांतरात्मा रूपम रूपम प्रतिरूपो बभुव.
ते परमसुंदर सत्य सर्व प्राणीमात्रांमधून व्यक्त होत असते व प्रत्येक जीवाच्या आकारानुरूप विविध होते असे म्हटले आहे. भूतभावनः जो प्राणी मात्रांस उत्पन्न करतो, त्यांची अपरिमित वंशवृद्धी करतो तो विष्णू. त्याचाच अर्थ तो प्राणीमात्रांचे जन्मकारण आहे व भरणपोषण करून वृद्धीही करतो. नमो नारायण.